मागच्या 2 दिवसांपासून आपण बघतोय की नेपाळमध्ये वातावरण अत्यंत पेटलेलं आहे. नेपाळच्या अनेक मंत्र्यांनी कालपर्यंत राजीनामा दिला होता. काल दुपारनंतर नेपाळच्या पंतप्रधानांनी देखील राजीनामा दिलेला आहे. नेपाळच्या पंतप्रधानांचं घर जेनझी आंदोलकांनी काल अक्षरशः जाळून टाकलं. त्यानंतर नेपाळचे 5 वेळा पंतप्रधान राहिलेले शेर बहादूर देउबा आणि त्यांच्या पत्नीला या आंदोलकांनी रस्त्यावर आणून मारलं. नेपाळच्या आर्मीनं येऊन या दोघांची नंतर सुटका केली. याशिवाय नेपाळचे आणखी एक पूर्वीचे पंतप्रधान झालानाथ खनाल यांच्या घराला आंदोलकांनी आग लावली. या आगीमध्ये खनाल यांची पत्नी जळून मृत्युमुखी पडली. नेपाळच्या अर्थमंत्र्यांना काल रस्त्यावर पळवून पळवून मारण्यात आलं. या सगळ्या गोष्टी आपण मागच्या 2 दिवसापासून पाहतोय. नेपाळमध्ये परिस्थिती हाताबाहेर गेलेली आहे. नेपाळमध्ये मग सध्या परिस्थिती काय आहे आणि नेपाळचे हे सगळे जेनझी प्रोटेस्टर्स आता का म्हणतायत की balen shah या व्यक्तीला नेपाळचा नवीन पंतप्रधान करा? तुम्हाला आश्चर्य वाटेल की बालेंद्र शाह या आंदोलनात स्वतः कुठेही उतरले नाहीत. मग हे balen shah म्हणजेच balen आहेत तरी कोण आणि या balen shah यांना पंतप्रधान करायची मागणी हे आंदोलक का करत आहेत आणि balen shah जर पंतप्रधान झाले तर त्याचा भारतावर काय परिणाम होईल, हे सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव, तुम्ही पाहताय the Marathi Bana. ज्यांना नेपाळचा विषय अजून काहीच माहिती नाही त्यांच्यासाठी थोडक्यात सांगायचं तर नेपाळ सरकारने नेपाळमध्ये असणाऱ्या सर्व सोशल मीडिया साईट्सना 28 ऑगस्टपासून 3 सप्टेंबर 2025 पर्यंत 7 दिवसांची मुदत दिली होती की नेपाळ सरकारच्या Ministry of Information and Broadcasting बरोबर त्यांनी स्वतःला रजिस्टर करावं. ज्या वेबसाईट्स नेपाळमध्ये स्वतःला रजिस्टर करतील त्याच वेबसाईट नेपाळमध्ये चालतील, बाकीच्या साईट्स बंद केल्या जातील असं नेपाळ सरकारने सांगितलं होतं. त्याप्रमाणे 4 सप्टेंबर 2025ला नेपाळमध्ये WhatsApp, Facebook, Instagram, YouTube, Reddit, Snapchat अशा अनेक वेबसाईट, जवळजवळ 26 वेबसाईट नेपाळमध्ये बंद केल्या, कारण त्यांनी स्वतःला रजिस्टर केलं नाही. त्यामुळे या आंदोलनाची ठिणगी पेटली, कारण 4 सप्टेंबरपासून पुढचे 4-5 दिवस नेपाळमध्ये लोक एकमेकांशी संपर्क करू शकत नव्हते आणि विदाऊट सोशल मीडिया या लोकांना जगता येत नव्हतं. सध्याच्या काळात ते अशक्यच आहे. या सोशल मीडियाच्या निमित्ताने नेपाळमध्ये ठिणगी पडली, एका आंदोलनाने जन्म घेतला. या आंदोलनामध्ये सगळे तरुण, विशेषतः आपण ज्यांना जेन झी म्हणतो अशा 13 ते 28 वयोगटातल्या तरुणांनी या आंदोलनात सहभाग घेतला. सुरुवातीला नेपाळ सरकारने या आंदोलनाचा अंदाज घ्यायचा प्रयत्न केला, पण त्यांना तो आला नाही. त्यांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडून या आंदोलकांना शांत करायचा प्रयत्न केला, पण आंदोलन वाढत गेलं आणि अखेर नेपाळच्या पंतप्रधानांनी या आंदोलकांवर गोळी घालायचा आदेश दिला. त्यानंतर 8 तारखेला 19 तरुण त्यात मृत्युमुखी पडले, 400 जखमी झाले. त्यानंतर हे आंदोलन आणखी जास्त पेटलं.
फक्त नेपाळची राजधानी काठमांडूमध्ये चाललेलं हे आंदोलन संपूर्ण देशभर पसरलं. मग आता सध्या नेपाळमध्ये काय परिस्थिती आहे, तर नेपाळमध्ये तिथल्या आर्मीनं संपूर्ण देश आपल्या ताब्यात घेतलेला आहे. कारण नेपाळच्या पंतप्रधानांनी राजीनामा दिल्यानंतर नेपाळमध्ये कोणतंही सरकार आता अस्तित्वात नाही. नेपाळच्या सरकारच्या अनेक मंत्र्यांना आंदोलकांनी एकतर आपल्या ताब्यात घेतलेलं आहे किंवा त्यांना देश सोडायला भाग पाडलेला आहे. खुद्द नेपाळचे पंतप्रधान KP Sharma Oli हे स्वतः नेपाळ सोडून दुबईला जाण्याच्या तयारीत आहेत अशी बातमी आहे. हा व्हिडिओ रेकॉर्ड होईपर्यंत किंवा तुम्हाला दिसेपर्यंत तरी त्यांनी नेपाळ सोडलेला नव्हता, पण कदाचित ते तोपर्यंत सोडतील देखील. पण मी म्हटलं तसं नेपाळच्या मंत्रिमंडळातल्या अनेक नेत्यांना मारहाण केली गेलेली आहे. नेपाळच्या राष्ट्रपतींच्या घरावर देखील हल्ला केला आहे. नेपाळची संसद या तरुणांनी पेटवून लावलेली आहे. अशा अनेक गोष्टी कालपासून घडत आहेत. या सगळ्या आंदोलनाचं नेतृत्व हामी नेपाळ नावाच्या एका NGOचा प्रमुख असलेला सुदाम गुरुंग करत होता, अशा बातम्या कालपर्यंत येत होत्या. सुदाम गुरुंग हामी नेपाळ नावाची एक NGO चालवतो. ती NGO भ्रष्टाचाराच्या विरोधात काम करणारी एक संस्था आहे. हिचा उद्देश आहे युथ अगेन्स्ट करप्शन. त्यामुळे या आंदोलनाला फक्त सोशल मीडियावर केलेला बॅन असं स्वरूप न राहता नेपाळमध्ये बोकाळलेला भ्रष्टाचार, त्या भ्रष्टाचाराला विरोध, बेरोजगारीला विरोध अशा अनेक गोष्टींच्या प्रमाणे एक व्यापक स्वरूप प्राप्त झालं. जेव्हापासून हे आंदोलन पेटलं तसं नेपाळमधल्या तरुणांनी नेपाळच्या संपूर्ण सरकारच्या राजीनाम्याची मागणी केलेलीच होती, ती आता पूर्ण झालेली आहे. आता हे सगळे GenZ आंदोलक म्हणतायत की balen shah यांनी या नेपाळचं पंतप्रधान पद आपल्या हातात घ्यावं आणि हा देश चालवावा. balen shah यांना balen म्हणून नेपाळमध्ये ओळखलं जातं. ते एक इन्फ्लुएन्सर आहेत. balen shah हे 1990ला जन्मलेले 35 वर्षाचे एक रॅपर आहेत. आपल्याला जे वाटतं ते स्पष्टपणे सोशल मीडियावर लिहित असतात. त्यांची अनेक गाणी सोशल मीडियावर अर्थात नेपाळमध्ये धुमाकूळ करत असतात. ते नेपाळमध्ये प्रचंड लोकप्रिय आहेत. नेपाळ सरकारवर ते अतिशय कडक भाषेत टीका करत असतात. त्यानंतर त्यांनी 2022 मध्ये अपक्ष म्हणून नेपाळची राजधानी असलेल्या काठमांडूची महापौर पदाची निवडणूक लढवली आणि त्यांनी नेपाळमधल्या दोन प्रमुख पक्षांचा म्हणजे नेपाळी काँग्रेस आणि कम्युनिस्ट पार्टी ऑफ नेपाळ या दोन पक्षांचा पराभव देखील केला आणि ते अपक्ष म्हणून नेपाळच्या काठमांडूचे म्हणजे राजधानीचे महापौर झाले. महापौर झाल्यानंतर त्यांनी काठमांडूमधलं शिक्षण सुधारलं, तिथल्या सरकारी शाळांना प्रोत्साहन दिलं, ज्या खासगी शाळा नेपाळमध्ये भरपूर टॅक्स चुकवत होत्या त्यांना वेसण घातली. याशिवाय काठमांडूमध्ये असलेली अनधिकृत बांधकामं उद्ध्वस्त केली. काठमांडूचे महापौर म्हणून त्यांनी केलेल्या कामावर, त्यांच्या भ्रष्टाचाराविरुद्धच्या लढाईमुळे नेपाळमधले तरुण त्यांच्यावर खुश आहेत आणि म्हणूनच नेपाळमधल्या या GenZ आंदोलकांची अशी मागणी आहे की balen shah यांनी नेपाळचं पंतप्रधानपद भूषवावं आणि हा देश चालवावा.
पण balen shah यांच्या ताब्यात जर नेपाळ गेला तर भारतासाठी मात्र ती चांगली बातमी नसणार आहे, कारण balen shah हे डाव्या विचारांचे कडवे नेते आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे ते भारत विरोधी आहेत. त्यांनी आपल्या ऑफिसमध्ये ग्रेटर नेपाळ म्हणून एक नकाशा लावला आहे, ज्यामध्ये भारताचा नॉर्थ ईस्टचा संपूर्ण भाग ते आपल्या देशात म्हणजे नेपाळमध्ये दाखवतात. भारताला त्यांचा विरोध आहे. भारतातले काही चित्रपट जेव्हा काठमांडूमध्ये नेपाळमध्ये प्रदर्शित होतात त्यावेळी त्या चित्रपटांवर ते बंदी घालतात. आदिपुरुषच्या चित्रपटावर त्यांनी काठमांडूमध्ये बंदी घातली होती. अर्थात तो चित्रपट बंदी घालण्यासारखाच होता, पण यांचं कारण वेगळं होतं. ते स्वतः बुद्धिस्ट आहेत, त्यामुळे ते काठमांडूमधल्या बुद्धिस्ट संस्कृतीला आणि तिथल्या वारशाला जास्त महत्त्व देतात. त्यांच्या दृष्टीनं नेपाळची हिंदू संस्कृती दुय्यम आहे. या सगळ्या गोष्टींच्यामुळे balen shah यांच्या बाबतीत भारतानं आतापासून सावध भूमिका घ्यायला पाहिजे आणि नेपाळ स्थिर असणं ही भारतासाठी गरजेची गोष्ट आहे. कारण बालेंद्र शाह यांनी यापूर्वी अनेक वेळा नेपाळच्या सरकारला भारताचा गुलाम असं म्हटलेलं होतं. याचाच अर्थ भारताबरोबर नेपाळचे असलेले चांगले संबंध balen shah यांना आवडत नाहीत. त्यामुळे ते जर पंतप्रधान झाले तर ते नक्कीच भारत विरोधी गटात सामील होतील. नेपाळच्या आंदोलनामध्ये नक्की आता काय काय चाललंय हे आम्ही तुम्हाला सांगितलं. यामध्ये आणखी काही अपडेट येतात तर त्या आम्ही तुम्हाला सांगूच. पण balen shah यांच्या नेतृत्वाबद्दल आणि नेपाळच्या या GenZ आंदोलनाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. याच्यामागे चीनचा हात असेल की अमेरिकेचा असेल किंवा हे एक नैसर्गिकपणे चालू झालेलं आंदोलन आहे, हे तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.